आम आदमी पार्टी पुणे शहर. आपण आज भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालय येथे जेवणाच्या सुट्टीच्या वेळेत आलेलो आहोत. जेवणाच्या सुट्टीच्या वेळेत आले असता सर्व कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी सर्व एकत्रित एका टायमिंगला जेवायला बसतात. महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक आहे, 1 ते 2 या कालावधीमध्ये तुम्ही जेवण केलं पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांनी दोन विभागण्या करून दिलेल्या आहेत की 1 ते 1.5 अर्धा स्टाफ आणि 1.5 ते 2 अर्धा स्टाफ असं जेवायला तुम्ही गेलं पाहिजे. हे प्रशासनाचं, सामान्य प्रशासनाचं परिपत्रक आहे. हे आम्ही जाहीरच करू आणि वर निवेदन देताना फुले साहेबांनाही देऊ. धन्यवाद.
नमस्कार. आज भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालय आलो असता तर जेवणाची सुट्टी ही सरकारने नेमून दिलेल्या वेळेनुसार दिसत नाहीये, कारण 1 ते 2ची वेळ आहे आणि या विभागामध्ये, सर्व विभागामध्ये सर्व कर्मचारी, अधिकारी एकत्र बसून जेवू शकत नाही, याचं परिपत्रक आम्ही घेऊन आलेलो आहे.
महाराष्ट्र शासनाचा जीआर आहे, एकदा वाचून दाखवतो, तुम्ही वाचा. महाराष्ट्र शासन परिपत्रक क्रमांक, मंत्रालय मुंबई, 18 सप्टेंबर 2001. जेवणाच्या वेळेविषयी, कारण काय होतं, पूर्ण जो स्टाफ आहे आपला एकाच टायमाला जेवायला जातो. काय होतं, नागरिकांची गफलत होते जेवणाच्या वेळेत थांबायला. तर नियम काय आहे, 1 ते 2च्या सुट्टीमध्ये अर्धा, 1 ते 1.5मध्ये अर्धा स्टाफ, 1.5 ते 2मध्ये अर्धा स्टाफ असं जेवणाला गेलं पाहिजे. ते एकदा परिपत्रक वाचून घ्या.
पुढे बोलवा. शासनाचे
आले, आले. किती? 1 ते
1 ते 2. समजा तुमचं काय टायमिंग असेल, 2 ते 3 जरी ठेवला तुम्ही, पण अर्ध्या अर्धा असेल तर दोन स्लॉट करायचे. दोन स्लॉटमध्ये तुम्ही अर्धा अर्धा स्टाफ सोडायचा.
म्हणजे नाही, जे आउट ऑफ फील्डमध्ये जे असतात त्यांना?
नाही, ऑफिस स्टाफ.
कारण आमचं जेवण आम्ही 5 वाजेपर्यंत जेवण करतो आम्ही, यांना माहिती.
तुमचं नाही. तुम्ही कधीही जेवू शकता. तुम्ही कधीही जेवू शकता.
आणि चहासाठी वेळ नाही.
चहासाठी पण, हा, चहासाठी.
नाही, वेळ नाही.
नाही, आहे.
नाही.
आहे, आहे.
15 मिनिटं दिले, पण
नाही, नका, कॅन्सल नका करू. आम्ही काय म्हणतोय, फक्त शासनाचं परिपत्रक फॉलो करा, जीआर फॉलो करा बस. असे भरपूर जीआर पाठवलेत. ऐकते साहेब.
शासनाचा नियम आज सांगतो, चहासाठी नाही, कॅन्सल.
नाही, आहे, ऐका ना, तुम्ही तेवढ्याला लगेच धरून पडू नका. दोन दोन शिफ्टमध्ये करा, कारण काय होतंय, नागरिकाला ना त्याच्यात थांबावं लागतं, वेळ जातो त्याच्यात आणि ऑफिस सलग चालू पाहिजे असा तो नियम आहे.
2000 किती ते?
2001.
25 वर्ष.
हा, भरपूर ठिकाणी तो नियम फॉलो होतोय. आपले वॉर्ड ऑफिसला व्हावा अशी विनंती आहे.
ठीक आहे, निश्चित.
ओके.
आता सध्या भवानीपेठ शासकीय कार्यालयामध्ये
उभं राहा की सर, का जेवून मस्त सुस्त झालाय.
जे कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्या जेवणाच्या वेळा या परिपत्रकानुसार साहेबांना कळवलेलं आहे, त्यांनी ते मान्य केलेलं आहे.
तिकीट नाही निवडून येणार, मग कळेल निवडून आल्यावर.
आणि अर्धा अर्धा तासाची वेळ दिलेली आहे, साहेबांनी मान्य केलं आणि त्याची पूर्तता
थांबले तर.
ते लवकर लावा.
धन्यवाद.
हो हो. ते.
उद्या.